नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ज्या शेतकऱ्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांचे अर्ज हे ज्यावेळेस आपण पीक विमा भरत असतो त्यावेळेस पीक विमा डॉक्युमेंट वगैरे सबमिट केल्यानंतर ते डॉक्युमेंट डिलीटही होऊ शकतात. म्हणजे डिलीट होत नाही तर ते डॉक्युमेंट रिव्हर्ट होऊ शकतात. ते जो काय अर्ज भरलेला आहे तो अर्ज रिव्हर्ट होऊ शकतो. ते रिव्हर्ट झाल्यानंतर जर एखादे आपण डॉक्युमेंट दिलेलं आहे ते डॉक्युमेंट जर एखादं व्यवस्थित स्कॅन झालेलं नसेल किंवा चुकीचं डॉक्युमेंट अपलोड झालं असेल तर ते या कारणामुळे हे अर्ज हे रिव्हर्ट होत असतात. आता रिव्हर्ट ॲप्लिकेशन ज्यांनी खरीप दोन हजार पंचवीसचे ॲप्लिकेशन भरलेले आहेत त्यांचं ॲप्लिकेशन जर रिव्हर्ट झालेलं असेल तर त्यांनी आपल्या जे काही ठिकाणाहून भरलेलं आहे, जर मोबाईलहून भरले असेल तर मोबाईलवर त्या ठिकाणी दिसतं, जर सी एस सी सेंटरमधून भरलेलं असेल तर त्या ठिकाणी सी एस सी सेंटरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ॲप्लिकेशन भरलेलं दिसत असतं. आता त्या ठिकाणी अनपेड ॲप्लिकेशन असं ते त्या ठिकाणी कॉलम असतो, unpaid application, approve application, paid application, revert application, reject paid application किंवा apply for add on add on application. म्हणजे आपले या ठिकाणी महत्त्वाचं आहे की अनपेड जर त्या ठिकाणी विमा भरलेला आहे परंतु विम्याचं पेमेंट केलेलं नाही असं या ठिकाणी अनपेड ॲप्लिकेशनमध्ये दाखवत असतं. आता अप्रूव्ह ॲप्लिकेशनमध्ये काय दाखवतं तर शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा भरलेला आहे परंतु त्यांचं ॲप्लिकेशन हे सबमिट झालेलं आहे व त्या ठिकाणी अप्रूव्ह ॲप्लिकेशन व्यवस्थित डॉक्युमेंट आहेत त्यामुळे ते ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण बघू शकता की अप्रूव्ह ॲप्लिकेशनमध्ये या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी भरलेलं आहे त्या ठिकाणी ॲप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा दाखवत आहे. ह्या अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बघता येऊ शकतं. आणि ज्या जर रिव्हर्ट ॲप्लिकेशन जर शेतकऱ्याचं आता या ठिकाणी पेड ॲप्लिकेशन बघायचे आहे, जेवढे पेड ॲप्लिकेशन झाले त्या या ठिकाणी पेड ॲप्लिकेशनची यादी दाखवत असतं. आता दुसरं आहे रिव्हर्ट. आता या ठिकाणी काही ॲप्लिकेशन भरलेल्यापैकी रिव्हर्ट झालेले आहेत का हे बघण्यासाठी या ठिकाणी दिसतंय. जर ॲप्लिकेशन आपलं रिव्हर्ट झालेलं नसेल तर या ठिकाणी काहीही दाखवत नाही, म्हणजे कोरं या ठिकाणी दाखवतो, no data, sorry we can not found find any data असं या पद्धतीनं या ठिकाणी दाखवतं. म्हणजे जर आपण शेतकऱ्यांनी, काही शेतकऱ्यांना मॅसेज पण येतात रिव्हर्टचे, आपले डॉ डॉक्युमेंट त्रुटीमध्ये निघालेलं आहे किंवा आपली का ॲप्लिकेशन रिव्हर्ट करण्यात आलेलं आहे. जर ॲप्लिकेशन रिव्हर्ट झालेलं असेल तर आपण जे ज्या सी एस सी सेंटरमधून भरलेलं आहे ॲप्लिकेशन त्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन आपण ते डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करू शकतो. जे काय डॉक्युमेंट असेल, सात बारा असेल, बँक पासबुक असेल, आधार कार्ड असेल, या सर्व गोष्टी जाऊन आपण सी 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 एस सी सेंटरला सांगू शकतो की अशा अशा पद्धतीचा एस एम एस आलेला आहे म्हटल्यानंतर ते सी एस सी सेंटरवाले जे काय डॉक्युमेंट सांगतील तर ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत. आणि ते डॉक्युमेंट नेऊन दिल्याच्या नंतर जे काय डॉक्युमेंट आहेत ते अटॅच केल्यानंतर ते डॉक्युमेंट नंतर आप अर्ज हा मंजुरीसाठी अप्रूव्ह होण्यासाठी जात असतो. म्हणून यासाठी कोणतीही घाबरण्याची आवश्यकता नाही जर तुमचं ॲप्लिकेशन जर रिव्हर्ट झालेलं असेल तर. आता दोन हजार पंचवीसचा पीक विमा हा स्वतः वैयक्तिक क्लेमवर नसून हा ज्या काही महसूल मंडळामध्ये पीक कापणी तत्वावर आधारित हा पीक विमा देण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ज्या महसूल मंडळामध्ये कमी उत्पन्न आलेलं आहे त्या कंपनीचा प्रतिनिधी आणि जे काही कृषी सहाय्यक असतात त्यांच्या सहमतीनं, त्यांच्या उपस्थितीनुसार उपस्थितीनं त्या ठिकाणी हा जो काही प्लॉट आहे तो प्लॉट निवडून त्या ठिकाणी जर उत्पन्न पाठीमागच्या तीन पाच वर्षापेक्षा जर सरासरीपेक्षा उत्पन्नापेक्षा कमी उत्पन्न आलेलं असेल तर त्या ठिकाणी अशा पद्धतीचं प्लॉट निवडला जातो व जर उत्पन्न कमी आलेलं असेल तर त्या ठिकाणी त्या महसूल मंडळामध्ये विमा हा पात्र ठरत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टी आपण काळजीपूर्वक माहिती करून घेणं महत्त्वाचं आहे. या गोष्टीची पण माहिती शेतकऱ्यांना पण असणं महत्त्वाचं आहे. जर तुमचा अर्ज रिव्हर्ट झालेला असेल तर त्या ठिकाणी आग सर्वात अगोदर डॉक्युमेंट त्या सी एस सी सेंटरला नेऊन देणं महत्त्वाचं आहे, कारण की आपली भरलेली रक्कम ही वाया जाऊ शकते व आपला अर्ज तशाच पद्धतीनं नामंजूर केला जाऊ शकतो. आपल्याला विम्याच्या रक्कमसुद्धा मिळू शकत नाही जर महसूल मंडळ पात्र असेल तर आपलं. त्यामुळे जे काही डॉक्युमेंट भरलेले आहेत आपण ते डॉक्युमेंट व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करण्यासाठी सांगणं त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या चॅनलवर शेतीविषयक योजना असतील किंवा सोलारविषयी अपडेट असेल, महाडीबीटीविषयी अपडेट असेल, या वेगवेगळ्या शेतीविषयक योजनांची माहिती आपल्या चॅनलवर टाकली जाते. त्यामुळे चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.